नंबर एक संवाद कौमुदी राजाराम मोहन रॉय, मिरातुल अखबार राजाराम मोहन रॉय, बंगदत्त राजाराम मोहन रॉय, समाचार दर्पण जेम्स ऑगस्ट हिक्की. हा जेम्स ऑगस्ट हिक्की हा भारतातील असा पहिला संपादक आहे ज्यानं भारतामध्ये बंगाल गॅझेट नावाचं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं होतं. पण हे लवकरच इंग्रजांनी याला बंद पाडायला लावलं. ठीक आहे. हे बघा, हे पाचव्या नंबरचं बंगाल गॅझेट जेम्स ऑगस्ट हिक्की सतराशे ऐंशी. Bengal Journal Andrew English, Indian Gazette James Macaulay, Calcutta Chronicle James Silk Bangikam. त्याच्यानंतर कलकत्ता जर्नल जेम्स सिल्क बंगिकम. त्याच्यानंतर बंगाल हरकारा जोशुआ मार्शमेन, समाचार चंद्रिका भक्ती विवेकानंद, बंगदूत राममोहन राय, बंबई समाचार फिरोजशाह मेहता. याला बॉम्बे समाचार पण म्हणायचं आणि बंबई समाचार पण म्हटल्या जाते. ठीक आहे. मद्रास मेल हेनरी बेवरीज. मद्रास मेल काय? हेनरी बेवरीज. पुढे केशरी, केशरी बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळक केशरी. मराठा लोकमान्य टिळक. अमृत बाजार पत्रिका शिरीषकुमार घोष. हे अमृत बाजार वृत्तपत्र आहे. या वृत्तपत्राने वासुदेव बळवंत फडके यां यांच्याबद्दल एक स्टेटमेंट लिहिलं होतं की देशभक्तीने प्रचंड भारावलेला माणूस म्हणून अशी एक वृत्तपत्राची लाईन होती. तर परीक्षेला प्रश्न येऊ शकतो का कोणत्या वृत्तपत्राने वासुदेव बळवंत फडके यांच्याबद्दल लेख लिहिला होता म्हणून त्याचं उत्तर राहील अमृत बाजार पत्रिका. त्याच्यानंतर हिंदू वीर राघवाचार्य सुब्बाराव. त्याच्यानंतरचं वृत्तपत्र आहे स्वराज्य बालकृष्ण भट्ट. युगांतर महत्त्वाचं वृत्तपत्र आहे बारिंद्र कुमार घोष. संजीवनी कृष्णकुमार मित्रा हे पण महत्त्वाचं आहे. अखबार उल जगत सय्यद हसन. उर्दू गाईड रफी अहमद किदवाई. ओके. पुढे the Tribune Sardar Dayal Singh. त्याच्यानंतर Hindustan Times master Sundarlal, Hindustan Times master Sundarlal. पुढे अल हिलाल मौलाना अबुल कलाम आझाद. हे अल हिलालवर थोडं लक्ष घ्या. मौलाना अबुल कलाम आझाद अल हिलाल. पुढे अल बलाग मौलाना अबुल कलाम आझाद. पुढे वंदे मातरम अरविंद घोष. Harijan Mahatma Gandhi. Young India Mahatma Gandhi. Navjivan Mahatma Gandhi. Indian Opinion Mahatma Gandhi. Kayastha Samachar Rajendra Prasad. Leader अत्यंत महत्त्वाचं वृत्तपत्र आहे लीडर पंडित मदन मोहन मालवीय. प्रभा गणेश शंकर विद्यार्थी. आणि एक लक्षात घ्या, विद्यार्थीवरून आठवलं, विद्यार्थी आणि काँग्रेस हे वृत्तपत्र साने गुरुजी पण चालवायचे. प्रताप गणेश शंकर विद्यार्थी. तेज देवदास गांधी. नवभारत टाइम्स रामनाथ गोयनका.
Free Press Journal Swaminathan, Searchlight Jayaprakash Narayan, New York Times Henry Jarvis Raymond, Washington Post Stilson Hutchins, The Guardian John Edward Taylor, Daily Telegraph Arthur Bailey, The Times लंडनमधून John Walter, The Sun Benjamin Day, The Independent William Livingston, The Observer Warren Taylor, Los Angeles Times Harrison Gray Otis, The Wall Street Journal Charles Dow Edward Davis Jones, The Daily Mirror Alfred Hempster, The Mount Mary. Dawn Mohammad Ali Jinnah, महत्त्वाचं वृत्तपत्र आहे Dawn Mohammad Ali Jinnah. Daily Jang Mir Khalilur Rahman, The Nation Pakistan Mamnoon Hussain, The Daily Star Bangladesh Latifur Rahman, Pravasi Bharatiya U K Varinder Sharma, Hindustan Nepal Rajendra Mahato, The Telegraph U K Arthur Bailey, The Financial Times James Sheridan, South China Morning Post T J Thomson, The Economist James Wilson, The Independent U K Ingrid Sweetum, The Australian Rupert Murdoch, Business Standard T N Ninan, The Hindu Business Line N Ram, The Economics Times Ramnath Goenka, B B C News. B B C News या वृत्त या वृत्तपत्रानं आणि या चॅनलनं इंदिरा गांधीच्या मृत्यूची पहिली बातमी प्रसारित केली होती. John Reith, C N N News Network Ted Turner, A B C News Edward Noble, N B C News David Sarnoff, C B S News William S Paley. Al Jazeera महत्त्वाचं आहे, अल जझीरा कतारचं वृत्तपत्र, कतर सरकार. U N I Bharat Bharatiya Samachar agency, P T I Bharatiya Samachar agency, Times Magazine Henry Luce. Forbes दरवर्षी प्रभावी लोकांची यादी जाहीर करते Forbes, B C Forbes. Fortune Henry Luce, The New Republic Herbert Croly, Washington Times Moon Sung Myung, Daily Express U K United Kingdom. Me United Kingdom यांचा प्रादेशिक भाग हे यू के जे आहे ना, हे चार पाच देशाचं मिळून एक यू के होतो. मी याचा व्हिडिओ काही दिवसांनी टाकणार आहे आपल्या चॅनलवर. The Boston, Boston नावाचं जहाज पण होतं, the Boston Global Charles Taylor, The Chicago Tribune Joseph Medill, the मॅ मँचेस्टर मँचेस्टर हे कापडासाठी प्रसिद्ध जागतिक ठिकाण आहे. जसं की भारताचं मँचेस्टर मुंबई, महाराष्ट्राचं मँचेस्टर इच इचलकरंजी असं म्हटलं जातं. यू एस ए टुडे, पुढे पाहून घ्या तुम्ही, वाचून घ्या. ब्लूमबर्ग न्यूज, मायकल ब्लूमबर्ग. आणि शेवटचं शंभरवं the Huffington post, Asian Huffy Huffington. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे शंभर वृत्तपत्राचा हा अभ्याससुद्धा जे ऐतिहासिक काळातले होते आणि जे तुमच्या नजरेला न पडणारे होते, महत्त्व महत्त्वाचे वृत्तपत्र, याच्यातल्या वृत्तपत्राचा बराच भाग कामाला येऊ शकतो. पुढचं, पुढे काही प्रश्न टाकलेत मी इतिहासकालीन, ते प्रश्नाचा थोडा सर्व अभ्यास घेऊ. पुढे लगेच पहा. क्रिप्स मिशनचे आगमन भारतात एकोणीसशे बेचाळीसला झालं. आझाद हिंद फौजेची स्थापना एकोणीसशे त्रेचाळीसला. आपण हे आझाद हिंद फौजा फौजेची स्थापना एकोणीसशे त्रेचाळीस हा स्पेशल व्हिडिओ करणार आहोत दोन एक घंट्याचा. कॅबिनेट मिशनचे आगमन एकोणीसशे छेचाळीस. नौसेनेचे बंड बारा फेब्रुवारी एकोणीसशे छेचाळीस. मुस्लिम लीगद्वारे थेट कृती दिनची घोषणा सोळा ऑगस्ट एकोणीसशे छेचाळीस. अंतरिम सरकारची स्थापना दोन सप्टेंबर एकोणीसशे छेचाळीस. भारताचे विभाजन व माउंट बॅटन योजना तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस. भारतीय स्वातंत्र्य प्राप प्राप्ती कधी झाली? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. महात्मा गांधींची हत्या तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. काश्मीरचा भारतामध्ये विलय एकोणीसशे अठ्ठेचाळीस. देशी संस्थानांचा भारतात विलय एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते पन्नास, दोन वर्ष लागले. भारतीय गणराज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. ओके, असे काही ऐतिहासिक प्रश्न होते. याच्याबरोबरच काही मी एम सी क्यू टाकले, वन लाईनर टाकले, ते वन लाईनर पहा. हे पण वन लाईनर महत्त्वाचे आहेत. पुढे पहा, जगातील प्रमुख नद्यांच्या काठावरील शहरे. याचे वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याऐवजी एकच व्हिडिओ बनवला आणि एकच पी डी एफ बनवलेली. हे पी डी एफ भेटून जाईल तुम्हाला. प्रसिद्ध ताजमहाल यमुना नदीच्या काठावर आहे. बगदाद शहर टायग्रिस नदीच्या काठावर आहे. कैरो शहर नाईल नदीच्या काठावर आहे. अलेक्झांड्रिया नाईल नदीच्या काठावर आहे. पॅरिस सीन नदीच्या काठावर आहे. पहा, जगातले सर्वात महत्त्वाच्या सिट्या, शहर, जे की तुम्ही पण या शहरांचा कुठं ना कुठं उल्लेख वाचलेला असेल किंवा तुम्हाला आढळलेला पण असेल. न्यूयॉर्क पॅरिस सीन नदीच्या काठावर आहे. न्यूयॉर्क हडसन नदीच्या काठावर. वॉशिंग्टन व्हिस्टुला नदीच्या काठावर आहे. मॉस्को शहर मॉस्कोवा नदीच्या काठावर आहे. भारतात रशियाची रश रशियाची मॉस्कोवा नदी आणि भारताची ब्रह्मपुत्रा नदी या दोघां दोन नद्याच्या नावाच्या कम कॉम्बिनेशनमधून ब्राह्मोस नावाचं भारताने एक रशियाच्या मदतीने एक शस्त्र निर्माण केलं. या ब्राह्मोसची भारतामध्ये एवढी मागणी वाढली की आता ब्राह्मोस क्षेपणास्त्र भारत जगाला विकण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे ब्राह्मोसचं उत्पादन करून. कळालं? मॉस्को आणि ब्रह्मपुत्र नदी. मॉस्कोवा, मॉस्को शहर रशियाचं मॉस्कोवा नदीच्या काठावर. बुडापेस्ट डॅन्यूब नदीच्या काठावर. बर्लिन स्प्री नदीच्या काठावर, जर्मनीची राजधानी. मॉन्ट्रियल ओटोवा नदीच्या काठावर आहे. कोलकाता, जगातल्या जागतिक शहरापैकी कोलकाता भारताची पहिल्यांदा राजधानी होती. कोलकाता हुगळी नदीच्या काठावर. बेल बेलग्रेड डॅन्यूब नदीच्या काठावर आहे. रोम टिंबर नदीच्या काठावर.
पुढे व्हिएन्ना डॅन्यूब नदीच्या काठावर आहे. टोकियो सुमिडा नदीच्या काठावर आहे. ब्रुसलेस बेल्जियम सेनो नदीच्या काठावर आहे. नवी दिल्ली भारताची राजधानी यमुना नदीच्या काठावर आहे. दमास्कस बराडा नदीच्या काठावर आहे. बँकॉक चाओ फ्राय नदीच्या काठावर आहे स्थित हा. बसरा शटाब अल अरब नदीच्या काठावर आहे. ढाका बोरीगंगा नदीच्या काठावर आहे. लंडन टेम्स नदीच्या काठावर आहे. जुबा आणि जिंजा नाईल नदीच्या काठावर आहे. सांघाय यांगत्से नदीच्या काठावर आहे. ॲमरस्टॅम ॲमटेल नदीच्या काठावर आहे. तर अशा पद्धतीचे आपण काही वन लायनर प्रश्न घेतले होते. ठीक आहे. त्याच्यानंतर काही पुन्हा वन लायनर चालू घडामोडीतले प्रश्न टाकून देतो. नुकतेच न्यूझीलंडचे नवे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ख्रिस्टोफर लक्सन. नुकतेच भारताने reusable launch vehicle L E X zero टूचे यशस्वी उड्डाण पूर्ण केले. या अंतराळ यानाला कोणते नाव देण्यात आले? हंस. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजना सुरू केली? मध्य प्रदेश. भारताने किती वर्षानंतर I C C विश्वचषक जिंकला? तेरा वर्षानंतर. जुलै दोन हजार चोवीसमध्ये दिल्लीतील इंडिया इकॉनॉमिक समिटचे उद्घाटन कोणी केले? अमिताभ कांत यांनी केले. भारताच्या जी फोर्टी सिक्स गटाच्या मंत्रिस्तरीय समितीच्या बैठकीचे यजमानपद कोणत्या ठिकाणी स्वीकारेल? भारत मंडपममध्ये. कोण चर्चेच्या केंद्रस्थानी राहिल्यानंतर झारखंडचे मुख्यमंत्री झाले? हेमंत सोरेन. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी टोयोटोच्या उत्पादन केंद्राचे उद्घाटन करण्यात आले? छत्रपती संभाजीनगर. एस बीच्या नव्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? श्रीकांत वैद्य. मध्य प्रदेश पर्यटन विभागाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? पंकज त्रिपाठी. पंकज त्रिपाठी जे आहे ना, कोणती वेब सिरीज आहे, त्या वेबसिरीजचं नाव फेमस एक वेबसिरीज आहे, त्याच्यामध्ये मिर्झापूर वेबसिरीजचा मुख्य नायक पंकज त्रिपाठी. ओके. पुढे डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या जगातील सर्वात उंच पुतळ्याचे अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात आले? विशाखापट्टणम. पुढे कोणत्या व्यक्तीला स्वस्तिक मित्र अवॉर्डने सन्मानित करण्यात आले? आर्या भोसले. भारताच्या पहिल्या ए आय विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अरुण भूपत पांडे. संरक्षण विभागाने नुकतेच सरकारी सेवानिवृत्त लोकांसाठी एक ऑनलाईन पोर्टल लॉन्च केले. त्या पोर्टलला नाव काय आहे? सेवा पोर्टल. प्लास्टिक रिसायकलिंग आणि स्थिरता यावर आधारित S C P R S शिखर परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? बँगलोर. मर्सरच्या अहवालानुसार भारतातील दोन हजार चोवीससाठीचा सर्वात महागडा सर्वात महागडे शहर कोणते आहे? सर्वात महागडं शहर मुंबई आहे. कोणत्या राज्याने न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअरच्या धर्तीवर स्वतःचे टी स्क्वेअर विकसित करण्याची घोषणा केली? तेलंगणा. ठीक आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या Sustainable Development Goals S D G इंडेक्सनुसार भारताचा एकूण स्कोअर किती? एकाहत्तर. ओके. अशा पद्धतीचे काही प्रश्न पण टाकले होते. तर अशा पद्धतीने आपण या पाठाला इथेच थांबू आणि जे प्रेझेंट राहतील त्यांना त्यांनी कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये प्रेझे प्रेझेंट बनवून लगेच त्यांना व्हॉट्सअपला ही पी डी एफ पाठवून देतो. चला, धन्यवाद.